मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आणि मालती या दोघीही बाहेर हॉलमध्ये काम करत असतात. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि म्हणतो, मी तुम्हाला मदत करू लागतो. त्यावरती मालती म्हणते, अहो तुम्ही आमचे जावई आहात, असं काम करता आम्हाला हे अजिबात आवडत नाही. आनंदी तू तरी काहीतरी सांग, असं आता मालती म्हणू लागते. त्यावरती आनंदी काहीच बोलत नाही. सार्थक म्हणतो, अहो त्यांना सांगा ना, आपण दोघेही भाजी करतो, त्यांना सांगा ना जरा. त्यावरती आनंदी आता सार्थककडे पाहतच राहते. तर मालती म्हणते, अहो तुम्ही तुमच्या घरी काम करत असाल पण इथे नको प्लीज. तेव्हा सार्थक ऐकायला तयारच नसतो. तेवढ्यातच अण्णा तेथे येतात आणि म्हणतात, प्लीज जावई बापू, प्लीज सार्थक सर, असं करू नका, तुम्ही काही काम करू नका. तेवढ्यातच आता तेथे लीना, आत्या, त्याचबरोबर मनोज हे तिघेही येतात. तेव्हा आत्या म्हणते, बापरे हे काय चाललंय तुमचं? त्यावेळी सार्थक म्हणतो, मी कामात मदत करतोय, बाकी काही नाही, आणि तुम्ही सर्वजण मला कामच का करू देत नाही ही गोष्टही मला कळत नाही. त्यावेळी आत्या आता खोचकपणे सार्थकला म्हणते, तू जावई आहे की घरगडी आहे या घरचा? तेव्हा आता आनंदीला खूप वाईट वाटतं, तिला खूप आत्याचा राग येतो. ती म्हणते, अगं आत्या तू हे काय बोलतेस? सार्थक आता खूप हसत असतो आणि म्हणतो, अहो आत्या मी हाच शब्द कालपासून आठवत होतो, मला आठवतच नव्हता, घरगडी. तुमचा हा शब्द खरंच खूप आवडला. तेव्हा मनोज देखील आता खूप हसत असतो, परंतु सार्थकला त्याचं काहीच वाटलं नाही. हे पाहून मनोजचा आता चेहराच पडतो. त्यावरती आता तू घरचा लेक आहे म्हटल्यावर मग या घरची जबाबदारीसुद्धा घेणार का, असं आता आत्या विचारू लागते. सार्थक हसतच म्हणतो, हो मग घेणार ना. आत्या आता सार्थकचा अपमान करण्यासाठी पुढे पाय करतात आणि म्हणतात, मग या आत्याचे पाय चेप चल. तेव्हा आता हे ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सार्थक मात्र हसतच असतो. आता अण्णा म्हणतात, अगं आत्या तू हे काय करतेस, ते आमचे जावई बापू आहेत. त्यावेळी सार्थक म्हणतो, हो मग मी चेपणारच तुमचे पाय. आनंदी सार्थकचा हात ओढते आणि म्हणते की आमची आत्या जाम खडूस आहे, तिचं ऐकू नका आणि पाय चेपू नका बरं. मनोज आता हसत असतो. त्याला असं वाटतं की सार्थकचा सारखाच अपमान होतोय, परंतु आता सार्थकवर त्याचा काहीच फरक पडत नसतो. इकडे आता सार्थक म्हणतो, अहो तुमच्यापेक्षा खडूस नसतील ना आनंदी? तेव्हा आनंदी आता आपली गप्प बसते. अहो मी आजींचं मन तर जिंकणारच आहे, परंतु आजीच्या नातीचं मन देखील मी जिंकणार आहे. आता आनंदीलाच तो असं बोलून लाजवतो. तेव्हा आत्या पुन्हा सार्थकवर ओरडते आणि म्हणते, काय झाली का तुमची हौस, फिटली का हौस? तुम्ही तर माझे पाय चेपून देणार होतात ना. सार्थक म्हणतो, असे तुमचे पाय चेपून देतो ना की आयुष्यभर लक्षात ठेवणार. असं म्हणून सार्थक आता आत्याचे पाय चेपू लागतो. आत्या आता आपली गप बसते आणि सार्थककडे पाहतच राहते. तेव्हा बरं वाटतंय ना मी पाय चेपतोय तर, असं सार्थक विचारू लागतो. तेव्हा आत्या म्हणते, अजून चेप.
आता या गोष्टीचा सार्थकला राग येतो की काय असं अण्णांना सतत वाटत असतं, परंतु सार्थक मनापासून सगळं काही करत असतो. तर दुसरीकडे सुधा आता सार्थकचा विचार करत असते. तेवढ्यातच तेथे अक्षू येते. तर तू कसला विचार करतेस एवढा आई, असं आता ती विचारू लागते. तेव्हा आपला सार्थक तिकडे काय करत असेल ग, असं आता सुधा विचारू लागते. तरी अक्षू म्हणते, तुला सार्थक दादाचा विचार सारखा मनात येतोय, मग आदर्श दादाचा का नाही येत? आई तू पहिल्यासारखी नाही राहिली. अगं आपला आदर्श दादा डॉक्टर आहे, माझा मोठा भाऊ आहे, आपल्या घरात सर्वात मोठा तो आहे आणि वृंदा काकू त्याच्याबरोबर कशी वागली ते तुला दिसत नाही का गं? तू खरंच पहिल्यासारखा विचार करत नाहीस. तू वृंदा काकूच्या विचाराने चालतेस मला असं वाटतं. तू स्वतःचा जरा विचार कर ना, स्वतःच्या डोक्याने चाल ना. अगं आदर्श दादा जे काही बोलला ते माझ्यासाठीच बोलला होता ना, तुला मध्ये बोलायला काय झालं होतं? सुधा म्हणते, आता तू मला जा विचारणार आहेस का? त्यावरती अक्षू म्हणते, गैरसमज करून घेऊ नकोस आई, मी स्पष्ट आहे ना तेच बोलते, पण तुझं चुकतंय. तू स्वतःच्या बाजूने विचार कर आणि स्वतःच्या डोक्याने विचार कर, वृंदा काकूच्या डोक्याने नको. यामुळे गोष्टी खूप बिघडत चालल्या आहेत, एक गोष्ट लक्षात ठेव. आदर्श दादा या घरातील मोठा आहे, त्याला सुद्धा मान द्या असं ती म्हणते. त्यावेळी आता सुधा ठीक आहे असं म्हणते. तर अक्षू तेथून जाते. दुसरीकडे आनंदी सार्थक रूममध्ये येतात, झोपण्याची तयारी करणार असतात. तर आनंदी आता सार्थकला सॉरी म्हणते. सार्थक म्हणतो, ती आजी ना कसली भारी आहे, मला खूप आवडते हा, त्यांची ती स्टाईल, त्यांचा तो तोरा हा काय आहे असं म्हणून आता सार्थक अमू आजीचं खूप कौतुक करत असतो. तेवढ्यातच आजी तेथे येते आणि म्हणते की तुम्ही दोघांनी आता बाहेर झोपायचं, जेव्हापासून मी इथे येते ना तेव्हा याच रूममध्ये झोपते. आनंदी म्हणते, अगं पण आजी, त्यावेळी मला काहीही ऐकायचं नाही असं अमू आजी म्हणते. त्यावेळी सार्थक ठीक आहे असं म्हणतो आणि मगाशी तुम्हाला छान वाटलं ना मी पाय चेपले तर, त्यावेळी आता अजूनही छान वाटलं नाही असं अमू आजी म्हणते आणि सार्थकवर अजूनच आवाज चढवून बोलते. आता आनंदीला वाईट वाटत असतं, तो सार्थक त्या गोष्टीचा उगीच बाऊ करत नाही आणि म्हणतो, मी उलट पुण्य कमवलं आहे तुमचे पाय चेपून. तेवढ्यातच तेथे अण्णा येतात, अमू आजीला म्हणतात, तू आमच्याबरोबर बाहेर झोप. आजी म्हणते की अजिबात नाही, मी इथेच झोपणार आहे. तेव्हा सार्थक आणि आनंदीचं आता लग्न झालंय, तू अशी करू नकोस ग, अण्णा तिला समजावत असतात, परंतु आजी ऐकतच नाही. तेवढ्यातच सानू तेथे येते आणि आजीला म्हणते, तू कधी आलीस? आजी आता सानूला तिचं नाव विचारते. हा सानू सर्व इंग्रजीमधून उत्तर देते. ते पाहून आजीला खूपच आनंद होतो. आजी पाच रुपयाचा कॉईन काढते आणि सानूला गिफ्ट देते. अण्णा म्हणतात, तुझी ही सवय अजून गेली नाही का आम्हाला पैसे द्यायची? अमू आजी म्हणते की नाही गेली, अमू आजी तीच आहे आणि तुम्ही सुद्धा तेच आहात. त्यावेळी सार्थक म्हणतो, मग मला पाच रुपयाचा कॉईन गिफ्ट द्या ना, मी मगाशी नाही का पाय चेपून दिले तुमचे. त्यावेळी जेव्हा जावई बापू म्हणून मी तुम्हाला स्वीकारेल तेव्हा हा पाच रुपयाचा कॉईन नक्कीच गिफ्ट करेल असं आता रागातच सार्थकला म्हणतात. सार्थक म्हणतो, बरं ठीक आहे, आता आम्ही जाऊ का बाहेर मग झोपायला? तेव्हा आजी म्हणते की जा.
आता बाहेर हे सर्वजण येतात. तेथे आता आजी येते आणि म्हणते, अरे अण्णा, मी तुला सांगायची विसरले, उद्या माझा उपवास आहे, मला चुलीवरचंच जेवण लागतं आणि हे जेवण फक्त आनंदीनेच बनवायचं. आनंदी म्हणते, अगं मला प्रॅक्टिस नाही अशी चुलीवर जेवण बनवायची, आता ती उपवासाची भाकर तुला कोण बनवणार, तेव्हा तूच बनवायची आहे असं आता आत्या म्हणते. ते अण्णा म्हणतात करू आपण काहीतरी. मालती म्हणते मी बनवते, तेव्हा तू बनवायची नाही असं आता आत्या म्हणते. दुसरीकडे आदर्श आता एकदम शांत त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच सुधा आता तेथे येते आणि जास्त लागलं का बाळा असं विचारते. वेळी तो म्हणतो असं काही नाही आहे काकू. तर आता सॉरी असं म्हणून सुधा त्याची माफी मागू लागते. माझं चुकलं, मी वृंदाला जरा बोलायला हवं होतं, बाळा मी तुझी बाजू घेतली नाही, मला माफ कर असं सारखी ती म्हणते. सुधा पुढे म्हणू लागते, मी अशी का वागते माझंच मला कळत नाहीये. त्यावरती आता आदर्श म्हणतो, कारण तुला आई तसं वागायला सांगतीये, पण एकच गोष्ट तू लक्षात ठेव, तू तुझ्या मनाप्रमाणे वाग. तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे, आई अजिबात कुणाशीही चांगली वागत नाही, तिच्यामुळे माझ्या संसाराचं देखील काय झालं तुला माहीतच असेल. त्यावरती आता सुधा म्हणते मला नाही कळत रे. आता आदर्श म्हणतो एकच गोष्ट लक्षात ठेव, आपला सार्थक जे काही वागतोय ना ते खूप चांगलं वागतोय आणि त्याचा निर्णय कधीही चुकणार नाही आहे, कारण की त्याच्या आयुष्यात आनंदी आहे आणि सार्थकची निवड आवड कधीही चुकणार नाही, तुला तर माहीत आहे. पण तू तुझ्या मनाने विचार करत नाही, आनंदीला ॲक्सेप्ट करत नाही, म्हणून तू आनंदीबद्दल वेगळाच काहीतरी गैरसमज करून घेतलाय. लवकरात लवकर तू आनंदीला देखील ॲक्सेप्ट करणार असंच मला वाटतंय. तेव्हा आता सुद्धा काही न ऐकता तेथून जाते. आदर्श आता त्याच गोष्टीचा विचार करतो. दुसरीकडे आता अण्णा हे आत्याच्या रूममधून बाहेर येतात तेव्हा सर्वजण जरा मोकळा श्वास घेतात. तेव्हा आता सानू झोपून देईल का आत्यांना असं आता लगेच लीना विचारू लागते. त्यावेळी आता सानूच्या प्रश्नांची उत्तरं देता देतात आत्या कधी झोपी जाईल आत्याला सुद्धा समजणार नाही असं आता अण्णा म्हणतात. मालती विचारू लागते, अहो तुमचा कान ठीक आहे ना? अण्णा म्हणतात, काय गं तुला हाच प्रश्न विचारायचा होता का मला? अगं दुसरा विचारायचा एखादा, बघ हा लाल कान आहे आणि दुसरा नॉर्मल आहे. वेळी सर्वजण आता अण्णांवर हसतात. अण्णा म्हणतात उद्या सकाळी कसं करायचं कळतच नाही. सार्थक म्हणतो तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, आम्ही जेव्हा फार्म हाऊसवर जायचो ना तेव्हा आम्ही असं चुलीवर जेवण बनवायचो, आम्हाला ते खूप आवडायचं. अण्णा म्हणतात की तुम्ही काहीही करू नका, उद्या आम्ही करतो सर्व काही. त्यावरती सार्थक म्हणतो नका काळजी करू, पाहू उद्याचं उद्या. आता आपण पत्ते खेळायचेत का? अगोदर मला येत नव्हते पत्ते खेळायला, पण आता आनंदीने शिकवले. अण्णा म्हणतात की येत आहेत का आता, मग आपण खेळूयात. तेव्हा ठीक आहे असं सार्थक म्हणतो. त्यानंतर आता मनोज तेथे येतो तेव्हा मनोजला आता अण्णा आणि त्याचबरोबर लीना सार्थक देखील म्हणू लागतात पत्ते खेळायचे का, पण तो नाहीच म्हणतो आणि रागातच सार्थककडे पाहू लागतो. आता मनातल्या मनात मनोज विचार करू लागतो, हा सार्थक कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला ॲडजस्ट करून घेतो. आता नाटकं करतोय की खरं वागतोय काय माहीत. त्यानंतर सर्वजण आता पत्ते खेळू लागतात. तेव्हा अण्णा आणि आनंदी एकमेकांना इशारे करत असतात. तेव्हा सार्थक आणि मालती म्हणतात, तुम्ही दोघेही चिटिंग करतायत. तेव्हा मी काही चिटिंग केली नाही. त्यावरती अण्णा म्हणतात की किती वेळ झालाय तुम्ही बदामराणी लपवून ठेवली आहे. सार्थक म्हणतो, मी कशाला बदामराणी लपवून ठेवेल, इथे माझ्या शेजारी एवढी बदामराणी बसली तुम्हाला दिसत नाही का? सर्वजण आता हसू लागतात. तर आनंदीला असते सार्थककडे पाहते. इकडे आता मनोजला खूप राग येतो. मनोज आता आत्याकडे जातो आणि तेथे गेल्यानंतर पाहतो तर सानू एकदम शांत बसलेली असते आणि आत्याकडे पाहत असते. आत्या मात्र खूप जोराजोरात घोरत असते. मनोज आता सानूला बाहेर पाठवतो आणि आत्याला उठवण्याचा प्रयत्न करतो. बाहेर आता सार्थक म्हणतो, तुम्हाला बदामराणी पाहिजे ना, तुमच्यासाठी काही पण, असं म्हणून तो आनंदीला बदामराणी देऊन टाकतो. आता आनंदी त्याच्याकडे खूप कौतुकाने पाहत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अण्णा म्हणतात, मला कळतच नाही ही आत्या अशी अचानकमध्ये आलेच कशी काय. त्यावेळी आता लीना तेथे येत म्हणते की अहो तुमच्या लेकानेच तिला बोलवलं इकडे. दुसरीकडे आनंदी आता चुलीवर स्वयंपाक बनवत असताना तिची ओढणी जळते. तेवढ्यातच सार्थक धावत येतो, तो जाळ विझवतो आणि आनंदीला म्हणतो की तुम्हाला काही झालं असतं तर. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.